2 मिनिट. सिंधुदुर्ग जिल्हा कोणाचा याचं उत्तर आता हळूहळू येऊ लागलेलं आहे. पाहिलं तर तिन्ही मतदारसंघामध्ये महायुतीची आघाडी जी आहे ती दिसून येत आहे. महायुती पूर्णतः बहुमताकडे दिसून येत आहे. कणकवली विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागल्यातच जमा आहे. 15 फेरी अखेर बघितलं तर महायुतीचे उमेदवार नितेश राणे हे 35,000हून अधिक मताधिक्य घेऊन पुढे आहेत, तर प्रतिस्पर्धी उमेदवार संदेश पारकर यांचा दारुण पराभव होत असताना दिसून येत आहे. तर कुडाळमध्ये बघितलं आपण तर कुडाळमध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार धनुष्यबाण या निशाणीवरती निवडणूक लढलेले निलेश राणे हे जवळपास 4,500चं मताधिक्य घेऊन पुढे आहेत. कुडाळ मालवणमध्ये बघितलं आपण तर सध्या मालवण तालुक्यातील मतमोजणी सुरू आहे आणि कुडाळ तालुक्यातील महत्त्वाची मतमोजणी अद्याप शिल्लक आहे. आणि तिकडे आपण जर बघितलं तर सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला या विधानसभा मतदारसंघामध्ये दीपक केसरकर यांनी आपलं लीड कायम ठेवलेलं आहे. जवळपास 26,000हून अधिक मताधिक्य दीपक केसरकर यांनी घेतलेलं आहे. आपण बघतोय कणकवली शहरातील हा महत्त्वाचा नाका आहे नरडे फाटा, जिथं बघितलं तर नारायण राणे यांच्या ओम गणेश निवासस्थानी एक रस्ता जातो आणि नरडे फाट्यावरती बघितलं आपण तर बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात केलेला आहे. नरडे फाट्यावरतीच महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कणकवली विधानसभेचे उमेदवार असलेले संदेश पारकर यांचं हे संपर्क कार्यालय होतं, प्रचार मुख्य कार्यालय होतं, मुख्य प्रचार कार्यालय. तिथं आपण बघितलं तर जसजसा निकाल हाती होतोय, अवघ्या अगदी 7 ते 8 फेऱ्या अजून शिल्लक आहेत मतमोजणीच्या आणि जवळपास 35,000 अधिक लीड आहे. आपण बघतोय की संदेश पारकर यांच्या कार्यालयामध्ये बघितलं आपण तर सध्या तरी आपल्याला शुकशुकाट दिसतोय. मोजके काही कार्यकर्ते जे आहेत ते इथं पक्ष कार्यालयामध्ये दिसून येत आहेत. बंदोबस्त इथे सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. तर बघितलं तर दरवर्षीचा प्रचार अजिबात निर्माण दिसत नाही. हाताच्या बोटावरती मोजण्या इतके फक्त कार्यकर्ते या प्रचार कार्यालयामध्ये सध्या दिसत आहेत. संदेश पारकर यांच्या गोटामध्ये पूर्णतः शांतता पूर्ण पसरलेली आहे, कारण अनपेक्षित अशा प्रकारचं लीड जे आहे त्यांना नितेश राणे यांना मिळालेलं असल्यामुळे साहजिकच आहे की जे आपला विजय होणार असं दावा करत होते त्यांना दारुण पराभवाला, अर्थात संदेश पारकर यांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागत असल्यामुळे साहजिकच आहे की संदेश पारकर यांच्या मुख्य प्रचार कार्यालयामध्ये कणकवली येथील एक मोठा जो एक शुकशुकाट जो आहे तो आपल्याला दिसून येतोय. हाताच्या बोटावरती मोजण्या इतके फक्त कार्यकर्ते दिसत आहेत. आणि कणकवलीमध्ये बघितलं तर नितेश राणे यांचे कार्यकर्ते विजयाचा गुलाल उधळताना दिसत आहेत. कणकवली शहरामध्ये मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून सुद्धा जल्लोष करतात कार्यकर्ते. नितेश राणे हे सुद्धा ओम गणेश बंगल्यावरून बाहेर पडून कार्यकर्त्यांमध्ये सामील झाले होते आणि त्यानंतर कार्यकर्त्यांनी त्यांना अक्षरशः खांद्यावरती उचलून घेत मोठा जल्लोष साजरा केला. नितेश राणे यांनी स्वतःच्या हाताने विजयाचा गुलाल उधळला आणि त्यानंतर आता कणकवली तालुक्यातील एक मोठा विजय, एक महाविजय जो आहे तो नितेश राणे यांचा होताना दिसून येत आहे. त्याचवेळी बघितलं आपण तर संदेश पारकर यांच्या प्रचार कार्यालयाचे बघितलं आपण इथं तर पूर्णतः शुकशुकाट दिसून येत आहे आणि एक प्रकारची एक सन्नाटा जो म्हणतो आपण तो संदेश पारकर यांच्या कार्यालयाच्या इथं आपणास दिसून येत असतानाच कणकवली विधानसभा मतदारसंघातील नितेश राणे यांचा विजय जो का आहे तो विजय नसून तो एक महाविजय जो आहे तो साजरा करण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते सज्ज झालेले आपणास दिसून येत आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, Kankavli.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.